नेव्ही डेच्या निमित्ताने या ठिकाणी एक भव्य असा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं म्हणणं हे नेव्हीच्या ऑफिसर्स आणि त्यांच्या असणाऱ्या टीमचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जी जागा आहे ती जागा ही प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावावरती करणं महसूल विभागाकडून ही प्रक्रिया पहिल्यांदा पूर्ण केली. आणि आपल्याला माहीत आहे की आजूबाजूला हे तटबंदी जी करण्याचं काम आहे, ते तटबंदी करण्याचं जे काम आहे ते काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु हा जो पुतळा आहे हा पुतळा पूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती लावणार अशा पद्धतीचं ते म्हणत होते, परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध न झाल्यामुळे तो राजकोट किल्ल्यावरती या ठिकाणी उभं करण्याच्या संदर्भातला नेव्हीच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्या लोकांनी सर्वांनी या संदर्भातला निर्णय घेतला. त्यासाठी लागणारे पैसे जे आहेत ते पैसे हे 2 लाख करोड 36 लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाकडून नेव्हीला वर्ग करण्याचं काम हे करण्यात आलं. नेव्हीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. त्याचा पुतळा उभारणे, तो पुतळा कोणी उभारावा, कसा उभारावा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्या पूर्ण म्हणजे निविदापासून प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया ही नेव्हीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झाली. त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी बाजूला असणाऱ्या जागेमध्ये फाउंड्री उभी करण्यात आली होती. त्या फाउंड्रीला सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी फाउंड्री उभं करून नंतर या पुतळ्याची उभारणी ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना मला जो प्राथमिकदृष्ट्या जो अंदाज जो येतो, कारण कोकणातील असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे तिथली असणारी खारी हवा जी आहे त्या खारी हवामुळे ते स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते. आणि हे या संदर्भात सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून तुमच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातले एक पत्र, हे पत्र ऑलरेडी नेव्हीला आहे, त्याचे त्याच्याकडे पुरावे आहेत.
ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे, तर ते प्रोप्रायटर प्रदीप आपटे म्हणून आहेत. 8 सप्टेंबर 2023ला त्यांना DGM नौसेना यांनी त्याची वर्क ऑर्डर दिली होती. 2 कोटी 36 लाख एवढं त्याची अंदाजित किंमत होती. याचे स्ट्रक्चर कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील, कोल्हापूरचे आहेत. आणि हे सगळं नौसेनेच्या देखरेखीखाली झालं. मी आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा या सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत. यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल की यांनी ज्या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम नव्हतं, हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्क ऑर्डर देणं असं नव्हतं, तर ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा विषय होता. त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी. म्हणून मला असं वाटतं, मी आताच कलेक्टरशी आणि SP साहेबांशी बोललो आहे की ही सर्व जी मंडळी यामध्ये की ज्यांनी या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकार म्हणून ज्यांनी त्याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं हे नंतर करता येईल, परंतु हे याला सगळ्याला जबाबदार 8 महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहेत असं मला तरी प्रथमदर्शनी वाटतं. त्यामुळे सुमोटो या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि माझे अधिकारी जे आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं की या सगळ्या कागदपत्रांसकट आपण जाऊन पहिल्यांदा यांच्यावरती गुन्हा रजिस्टर करा, कारण हे केलेलं जे कृत्य जे आहे हे कृत्य अशोभनीय आहे. कशामुळे झालंय, काय झालंय हे केंद्रीय समिती असेल, नौसेनाचे अधिकारी असतील, ते येतील, चौकशी करतील. हा भाग जरी असेल तरी आज जे लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुःख.